ऐका हो मंडळी, धर्मशास्त्रानुसार झोपेविषयी असलेले बावीस नियम. एक. सुनसाड ओसाड घरात, तुटलेल्या घरात, निर्जन घरात एकटे झोपू नये. दोन. देवाचे मंदिर आणि स्मशानभूमी इथे झोपू नये. तीन. झोपलेल्या व्यक्तीला अचानक उठवू नये. चार. नोकरदार, विद्यार्थी, द्वारपाल जर बराच काळ झोपले असतील तर त्यांना जागे केले पाहिजे. पाच. निरोगी शरीर हवे असेल तर ब्रह्ममुहूर्त म्हणजेच पहाटे तीन चाळीस ते चार अठ्ठावीसच्या दरम्यान उठले पाहिजे. सहा. पूर्णपणे अंधार करून खोलीत झोपू नये. सात. ओले पाय करून झोपू नये. कोरडे पाय करून झोपल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो. आठ. तुटलेल्या खाटेवर तसेच उष्ट्या तोंडाने झोपू नये. नऊ. नग्न झोपू नये. दहा. पूर्वेकडे डोके करून झोपल्यास विद्या प्राप्त होते व शिक्षणात प्रगती होते. अकरा. पश्चिमेकडे डोके करून झोपल्यास तीव्र चिंता निर्माण होतात. बारा. उत्तरेकडे डोके करून झोपल्यास तोटा होतो, सतत मृत्यूभय असते. तेरा. दक्षिणेकडे डोके करून झोपल्यास संपत्ती आणि आयुष्य वाढते. चौदा. दिवसा कधीही झोपू नका, पण ज्येष्ठ महिन्यात दुपारी एक तास ते अठ्ठेचाळीस मिनिटं झोपू शकता. दिवसा झोपल्याने आजार उद्भवतात व आयुष्य कमी होते. पंधरा. सूर्यास्ताच्या वेळी झोपलेला माणूस गरीब आणि असहाय्य होतो. सोळा. सूर्यास्ताच्या तीन तासानंतर झोपले पाहिजे. सतरा. डाव्या कुशीवर झोपणे आरोग्यासाठी फायदेशीर असते. अठरा. यम आणि दुष्ट देवतांचे निवासस्थान दक्षिणेकडे असल्याने त्या दिशेकडे पाय करून झोपू नये. त्यामुळे कानात अशुभ हवा भरते आणि मेंदूमधील रक्तप्रस रक्तभिसरण कमी झाल्याने स्मरणशक्ती कमी होते. शिवाय बरेच रोग होऊन मृत्यूचे भय वाढते. एकोणावीस. हृदयावर हात ठेवून व पायावर पाय ठेवून झोपू नये. वीस. पलंगावर बसून खाणे पिणे हे अशुभ असते. एकवीस. झोपताना वाचन करू नये. असे केल्याने नजरदोष निर्माण होतो. बावीस. कपाळावर टिळा लावून झोपणे अशुभ आहे, म्हणून झोपेच्या वेळी टिळा काढावा. या बावीस नियमांचे अनुसरण केल्यामुळे कीर्ती वाढते व निरोगी दीर्घायुष्य लाभते.